नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला गोंडे कसे लावायचे आणि मणी कसा कवर करायचा. तर मी त्या बाबतीत तुम्हाला इथं थोडंसं मी माहिती देणार आहे की जेणेकरून तुम्हाला अगदी घरच्या घरी आणि अगदी पडदेशीर गोंडे बांधता येईल. तर गोंड्यांचं पहिलं बेसिक आहे तेही मला इथं दाखवता आलं नाही आहे, त्याबद्दल सॉरी. तर काय करायचं, बेसिक म्हणजे काय, थ्रेड आपल्याला जेवढ्या साईजमध्ये पाहिजेल आहे, जेवढा आपल्याला जाडीचा पाहिजेल आहे गोंडा, तेवढ्या जाडीचा थ्रेड गुंडळून घ्यायचा आहे. जवळजवळ तुम्ही 120 थ्रेड हे करू शकता, एका ह्याच्यामध्ये घालू शकता. म्हणजे एक 60 आणि 60 120 अशा पद्धतीनं डबल केले की 120 होतो आणि त्याचा गोंडा होतो. तर मी तेवढा केलेला आहे, इथं 120 थ्रेड घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने इथं 5 इंच उंची घेतलेली आहे, का तर मला पुढची स्टेप आहे ती मला गाठ मारायची आहे, त्यामुळं मला तो कमी पडेल तिथं, म्हणून मी तेवढ्यासाठी 5 इंच घेतलेला आहे. एक्स्ट्रा थोडंसं घ्यायचं आहे, का तर कसं आहे, गाठ मारताना जर कमीच पडला तर पुन्हा नंतर प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा कधीही थोडंसं घेतलेलं बरं असतं. म्हणून मी इथं घेऊन इथं तुम्हाला दिसत असेल समोर की याच्यामध्ये मी मणी कसा घालत आहे. का तर मणी आत झाकण्याचं कारण म्हणजे काय होतं, साड्या आपल्या खूप भारीतल्या असतात आणि एक एक वेळेला आपल्याला मणी खरेदी करताना आपल्याला एखाद्या वेळेला अंदाज येत नाही की मणी थोडेसे हलके लागतात क्वालिटीला आणि त्यावेळेला काय होतात, मणी खराब होतात. आणि साडी तर खूप छान असते, गोंडे वगैरे बांधलेले छान असतात, परंतु मणी खराब झाले असतात आणि ते मणी पुन्हा नंतर काढणं अशक्य असतं आणि ते फोडून काढणंही म्हणजे नामुमकिन आहे. त्यामुळं काय करायचं आहे, इथं आपण मणी आपले खराब होऊ नयेत ह्याच्यासाठी काय करायचं, परंतु दिसायला तर मण्यांच्यासारखं दिसलं पाहिजे. तर काय करायचं, थ्रेडच्या आतमध्ये मणी घालायचा आणि थ्रेडचाच मणी आपल्याला तयार करायचा आहे, जेणेकरून मणी दिसलाही नाही पाहिजे, परंतु दिसताना हा थ्रेडचा मणी दिसला पाहिजे. असं दोन्ही पद्धतीनं हे तुम्ही हे करू शकता, गोंडे बांधू शकता. तर अशा पद्धतीनं जर करायचं जर असेल तर आपण काय करायचं आहे, मणी पूर्णपणे थ्रेडच्या आत झाकून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं दिसतंयच की मी ग्लू लावलेला आहे, तुम्ही फॅब्रिकचा ग्लू घेऊ शकता आणि तो लावू शकता मध्ये आणि त्याच्यामध्ये मणी व्यवस्थित कवर करून घ्यायचा आहे आणि मगच बांधायचा आहे, नाहीतर मणी का होतो त्याच्यातून पडण्याची शक्यता असते. तर आपण काय करायचं, त्याच्यासाठी आपण ग्लू लावतोय तर तरीही काळजी घेतलेली चांगली असते. मणी पडला तर त्याचं पूर्णपणे फिनिशिंग निघून जाईल. तर याच्यासाठी पूर्णपणे कवर करायचा आहे आणि मगच त्याला बांधायचा आहे. तर इथं आम्ही दोघीजणी असल्यामुळं 2 स्टेपमध्ये आम्ही करत आहोत गोंडे, का तर पडदेशी साडी द्यायची होती, त्यामुळं आम्ही ही पटपट पटपट गोंडे तयार केले. नाहीतर तुम्ही एकाही लाईननं जाऊ शकता. एक वेळा गोंडा बांधायचा आहे आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये मणी घालायचा आहे, ही दुसरी स्टेप आहे. आणि मग पुन्हा नंतर तुम्ही पुढं गोंड्याला गेलात तरीसुद्धा चालेल. परंतु मी इथं काय केलेलं, दोघे असल्यामुळं आम्ही 2 स्टेपमध्ये गोंडे बांधत आहोत.
पहिल्यांदा साधे गोंडे ओवून घेतलेत आणि पुन्हा मणी घातलेत आणि तिसरी स्टेप नंतर नाही. आणि तिसरी स्टेप मी नाही याच्यामध्ये दाखवू शकलो का, कारण काय झालेलं आहे, लाईट नव्हती, लाईट गेलेली होती आणि मला साडी द्यायची होती, कस्टमरची होती, त्यामुळं मला काम कंप्लीट करायचं होतं अर्जंटमध्ये. त्यामुळं मी मधला व्हिडिओ जो आहे तो नाही दाखवू शकलो, का तर पूर्णपणे मोबाईलचं बॅटरी संपलेली होती. त्यामुळे जेवढा आहे तेवढाच मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर आवडलाच माझा गोंड्याचा सगळा व्हिडिओ तर तुम्ही पुन्हा मला कमेंट करून सांगू शकता, तर मी पूर्णपणे तो सगळा व्हिडिओ दाखवेन की कसा आहे. परंतु लास्टला आहेत बघा माझ्या गोंड्यांची पूर्णपणे डिझाईन आहे, खूप छान आणि सुंदर अशी बनते. का तर का होतं, जिथं शुगर फॅक्टरी आहेत तर तिथं काय होतं, त्या एरियामध्ये जवळजवळ 1000 किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये हवेचं प्रदूषण असेल, त्याच्यामुळे हे मणी जे आहेत कितीही तुम्ही क्वालिटी चांगली घेतले तरी मणी हे काळे हे पडतातच. त्यामुळे त्याच्यासाठी ही खूप छान आणि एक चांगली पद्धत आहे की जेणेकरून मणी झाकून गोंडे बांधायचे आणि ते दिसायलाही खूप छान आणि सुंदर दिसतात. तुम्हाला इथं दिसेल, तुम्हाला इथं पुढं मी आता तुम्हाला इथं दाखवते, तर ते तुम्हाला दिसत नसेल तर तुम्हाला झूम करून तुम्हाला एक व्हिडिओ आहे पुढं केलेला, तो दिसेल की मणी कसा त्याच्यामध्ये घालायचा आणि कसं बांधायचं. तर तुम्ही अशा पद्धतीनं गोंडे तयार करू शकता आणि घरच्या घरी करू शकता. अगदी असं नाही की पैसे द्यावेच लागतील, बाहेरून करावे लागेल. तर याच्यामध्ये जास्त काही नाही अवघड. तुम्हाला इथं दिसत असेल बघा मणी कसा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि असं धाग्याने कवर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मणी घालू शकता आणि तुम्ही तुमच्या साडीला, स्वतःच्या साडीला स्वतःच्या हाताने गोंडे बांधू शकता. का तर आपण स्वतः केलेली एखादी गोष्ट असते तर ती खूप कौतुकास्पद आणि खूप अभिमानास्पद असते की आपल्याला हे येतं आणि खूप सोपं आहे. तुम्ही करू शकता घरच्या घरी. तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तुम्हाला मी जर काही अडचणी आला तर मी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवून मी देईन पुन्हा परत रिटर्न. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जसं तुम्ही इथनं मागं प्रेम केलं तसंच आता इथून पुढेही करा. थोडंसं मध्ये आमच्या चुक्यामुळं गडबड झाली की चॅनलचं रीच डाऊन झालेलं आहे, तर ते वाढवण्याचं तुम्ही मदत करा आणि तुमची सपोर्टची गरज आहे तर तुम्ही प्लीज प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला दिसत असेल की हा पहिला फर्स्ट बेसिक गोंडा कसा आहे, का तर आम्ही दोन स्टेपमध्ये म्हटलं नाही का काम करत आहोत.
असं व्हिडिओ करायला दुसरं असलं का नाही, व्हिडिओ लय भारी बनते ते.
तर तुम्हाला इथं मी दाखवत आहे, तर ती सिंगलमध्ये गोंडे इथं बांधत आहे.
हे व्हिडिओ बनवायला कोण नसलं की
तर अशा पद्धतीने तुम्ही इथं हा बेसिक गोंडा असा बांधून घेऊ शकता.
दाजीसनी कमिशन वर ठरवायचं.
आणि ह्या अशा पद्धतीने आम्ही गोंडे कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला इथं पुढं दिसत असेल किंवा पुढं दिसेल आता की पूर्णपणे कम्प्लिटली जसा गोंड्याचा व्हिडिओ, गोंड्यांची साडी तयार झालेली आहे, तर किती छान आणि सुंदर गोंडे तयार होतात पहा.
मी तर म्हणते तुझं परवा म्हणलं का मी तुला रोजचं 100 रुपये देतो, रोजचं 100 रुपये देतो, सगळं गोळा करून वर नेऊन
आणि तुम्हाला कुठंही तुम्हाला मणी वगैरे काहीही दिसणार नाहीत, फक्त फक्त आणि फक्त धागे दिसतील, धाग्यांचेच गोंडे दिसतील.
खुळ्यागत बसतो म्हणावं परत. तुम्ही जावा कामा.
तर तुम्ही ते पाहून तुम्ही घरच्या
मग म्हणलं दिवसाला 200 द्या, 100 नाही दे म्हणलं, 200 द्या.
घरी तुम्ही बनवू शकता.
हे पहा इथं ही पहिली स्टेज आहे की इथं पहिल्या ह्याच्यानं बांधायचं आहे.
200 द्यायला तयार नाही.
तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर पद्धतीनं गोंडे तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि गोंडे कसे वाटले. आणि तुम्ही घरी जरूर नक्की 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 आपल्या साडीवरती करून पहा आणि काही अडचणी आल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.